नमस्कार. हे बघा, तुम्ही बघू शकाल रात्रीचे दहा वाजलेत आणि अजूनही मी दुकानात आहे, ऑर्डर करतेय. हे बघा, ही करगुटकर ताई आहेत माझ्या मते ठाण्याच्या, त्यांची ही ऑर्डर आत्ता मी बनवली आहे. चला आपण बघूयात घालून. एकाच हातानं सगळं काम चालू आहे, त्याच्यामुळं सगळ्यांना अशी रिक्वेस्ट आहे, ऑर्डर खूप आहेत, सगळ्यांना ऑर्डर मिळणार आहेत, वेळेत मिळणार आहेत. फक्त थोडीशी गरज आहे ती थोडीशी वाट बघण्याची. कलाकुसरीचं काम आहे हे, बघू शकाल या फेट्यावरचं तुम्ही काम. हे बघा, हे असं जे फेट्याला असतं ते केलंय, पूर्ण हातावरती शिवलाय, फेटा धुवू शकाल असा फेटा बनवलाय. ह्या कलाकुसरीच्या कामासाठी मला तुम्ही थोडा वेळ द्या, जितका वेळ द्याल तितकं तुमचं काम हे अतिशय मनापासून करण्यात येईल. बघाल तुम्ही, सात ही सात इंच असेल मूर्ती, शालीचं माप थोडंसं हे मोठं होत मोठं आहे, त्यांनी सोळा सांगितले. मूर्ती कदाचित ही माझी लहान आहे, सात इंचाच्या मूर्तीची ही ऑर्डर आहे. खूप सुंदर असा हा फेटा आणि ही केशरी रंगाची शाल. आता लगेचच दोनच मिनिटात आपण दुसरा फेटा आणि शाल घालून बघूयात. इथं ठेवते, थोडंसं दुकानात माझ्या पसारा असतो, पण मला माहिती आहे, मला सगळीजण ॲडजस्ट करताय तुम्ही. असा सपोर्ट देत राहा चॅनलला, प्रत्येकानं चॅनलची व्हिडिओ रोज बघत राहा. हे वेलक्रो असतं, आतून अस्तर बघा तुम्ही, आणि हे लेस किती सुंदर सुंदर लेस आहेत बघा, पूर्ण लेसवरती टिकली वर्के, वर सामोसे, खूप छान लेस आहे. वेल्वेट वेल्वेट वरती सुद्धा बघाल तुम्ही या कापडावरती पूर्ण असं टिकली वर्क आहे. आता ही टोपी बघाल, प्रत्येक ड्रेसला प्रत्येक टोपी ही मी युनिक देते. ही साधारण अशी टोपी बनवली आहे, नवरदेवाची असती तशी. याच्यावरती आपण काहीही अजून तुम्ही सजवू शकाल, इथं खडे वगैरे लावून तुम्ही सजवू शकाल. बघा, श्री स्वामी समर्थ. समर्थ माझ्याकडून रोज छान छान ड्रेस शिवून घेतायत, thank you Samartha. दुसरा ड्रेस पटकन घालून दाखवते तुम्हाला आता. हा मी आत्ता पिवळा रंग घालून दाखवला, आता हा पैठणीचा ड्रेस आहे बघा. पैठणी पल्लू म्हणते मी ह्याला, काय म्हणता तुम्ही सांगा. पैठणी पल्लू, पल्लूचा हा ड्रेस आहे, खूप सुंदर दिसतं सगळ्या प्रकार. याच्यावरती आता मी केली आहे ही तेच तेच सगळं मॅचिंग मॅचिंग असं मला नाही आवडत करायला, मी काहीतरी त्याच्यावरती व्हेरिएशन्स देते. त्याच्यावरती ह्याच्यावरती ही पिंक फुलं आहेत, म्हणून पिंक फुलांना मॅच होईल अशी मी एक पिंक अशी टोपी शिवली आहे, कंथा टोपी, आणि याचाच काठ काढून इथं वर लावलाय. खूप छान दिसतंय हे सुद्धा. असं सुद्धा वेगळं वेगळं करत राहायचं, तेच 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 करण्यापेक्षा व्हेरिएशन्स द्यायच्या. जितक्या आपण व्हेरिएशन्स देऊ तितकं छान वाटतं, खुलून दिसतं रूप. आणि ह्या टोप्यांमध्ये सुद्धा तुम्ही नेहमी हीच घालण्यापेक्षा आता घरी तुम्ही चारचा सेट घेतलाय, तुम्ही कशावरही कोणतीही कॉन्ट्रास्ट टोपी सुद्धा घालून लुक वेगळा वेगळा देऊ शकता. हे तिसरा ड्रेस झालाय. चार ड्रेसची ऑर्डर आहे या ताईंची. शक्यतो सात ड्रेसची ऑर्डर असली की अजून व्हरायटी करता येते. आता हा एक मरून कलर आहे, बघा तुम्ही, खूप छान आहे. या मरून कलरला मी एकाच हातात कॅमेरा धरून एकाच हातानं करतीये, कारण आपली कामं दुसऱ्यांना सांगायला मला बरोबर वाटत नाही. हे बघा, ही टोपी मरून कलर आहे. एक मिनिट बाळा, मरून कलर आहे. माझा मुलगा मला न्यायला आलाय, दहा वाजलेत, अजूनही मी दुकानात ही व्हिडिओ करते. बघा, सुंदर अशी मरून टोपी, शाल बघू शकाल तुम्ही, शालीवरती टिकली वर्क आणि परत याच्यावरती असे सुंदर वर्क आहे. पूर्ण शालीनं पूर्ण मागपर्यंत स्वारी झाकली जाते. वरती कंथा टोपी आहे, कंथा टोपी बघा. तर स्वामी वस्त्रालयवरती असंच तुमचं प्रेम असू द्यात. आता घरी जाऊन मी इथून पुढं ऑर्डर पॅकिंग करते आणि सकाळी माझा मुलगा कुरिअर करतो. असं सगळं काम चालू असतं, त्याच्यामुळे थोडासा डिले होतोय तुम्हाला, तरी तुम्ही अशाच असंच प्रेम करत राहावा. खूप सपोर्ट द्या माझ्या चॅनलला, माझ्या स्वामी वस्त्रांना. आज इथंच थांबते, परत भेटीन अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन काहीतरी डिझाईन घेऊन. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.